नाशिकमधील राणीनगर परिसरात असलेल्या एसएसपी कोचिंग क्लासेसमध्ये 12वीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ पार पडला. दरम्यान या निरोप समारंभाप्रसंगी करिअर गायडन्सबाबत सेमिनार ठेवण्यात आले होते. इयत्ता 10वी आणि 12वी हा आयुष्याचा टर्निंग पॉईंट समजला जातो. विद्यार्थ्यांची आवडनिवड लक्षात घेऊन ते कोणकोणत्या क्षेत्रात शिक्षण घेऊन स्वतःची प्रगती करू शकतात. बऱ्याचदा करिअर बाबतीत विद्यार्थी हे गोंधळलेले असतात. अशातच याबाबत मार्गदर्शन होणे तितकेच महत्त्वाचे ठरते. एसएसपी कोचिंगमध्ये आत्तापर्यंत उत्तम शिक्षण बरोबरच असे उपक्रम देखील घेतले जातात. त्यातलाच एक उपक्रम देखील विद्यार्थ्यांसाठी लाभदायक ठरला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून CA Roshni Bhandari, CMA Monika Bhandari, Nikhil Pawar उपस्थित होते. वाणिज्य शाखेतील तसेच इतर प्रोफेशनल करिअरबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. कमी खर्चातही चांगले शिक्षण घेता येते. पालकांच्या हाडांची झीज होण्यापेक्षा आपण बुद्धीची झीज करून पैसे कमवायला पाहिजे, या उद्देशाने हा उपक्रम घेतल्याची माहिती सोनाली अमोल चौधरी यांनी दिली. या कार्यक्रमास विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
SSP coaching classes Sonali madam यांच्या वतीने 12वीच्या मुलांचा सेंड ऑफचा कार्यक्रम ठेवला होता. पण सेंड ऑफचा कार्यक्रम एकटा न करता त्यासोबत मुलांना कॉमर्समधील करिअरच्या संधी कुठल्या आहेत याचा पण त्यांनी कार्यक्रमात समावेश केला. याद्वारे CA Roshni madam, CMA Monika Bhandari आणि मी स्वतः CMA CS Nikhil Pawar यांनी मुलांना कॉमर्समधील 12वी नंतर कुठल्या प्रोफेशनल कोर्सेस आहेत, कुठल्या पद्धतीने ते त्यांचं करिअर चांगल्या प्रकारे करू शकतात याचं आम्ही सर्वांनी मार्गदर्शन केले आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की ह्या कार्यक्रमाद्वारे जास्तीत जास्त आपले मुलं प्रोफेशनल कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतील आणि त्यांचं करिअर ब्राईट करतील. Thank you.
नमस्कार, मी SSP coaching क्लासेसची संचालिका सोनाली अमोल चौधरी. मी 12वीच्या विद्यार्थ्यांचा आता एक्झाम झालेली आहे, 12वी कॉमर्सच्या विद्यार्थ्यांची एक्झाम झाली आहे आणि त्यानिमित्ताने मी त्यांचा सेंड ऑफ ठेवला होता. पण मग 12वी नंतर काय, यासाठी मी त्यांच्या सगळ्या मुलांसाठी करिअर गायडन्स सेशन इथे अरेंज केलं होतं आणि त्यासाठी माझे फ्रेंड सर्कल म्हणजे आपले निखिल सर, जे स्वतः CMA आहेत आणि CS आहेत, यांनी सुद्धा इथे येऊन चांगलं करिअर गायडन्स केलं. तसेच आपल्या मॅम CA Roshni Kochar, Roshni Bhandari Kochar ma'am आणि प्लस आपल्या CMA Monika ma'am यांनी आपल्याला छान करिअर गायडन्स दिलं माझ्या मुलांना, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते.
नमस्कार, मी CMA Monika Anil Bhandari. आजच्या SSP क्लासेसच्या करिअर गायडन्स प्रोग्राममुळे खूप सारे स्टुडंट्सने उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला. त्याच्यात मॅडमांची असलेली, सोनाली मॅडमांची असलेली तळमळ आणि स्टुडंटने घेतलेला त्याच्यातून मार्गदर्शन हे आपल्याला दिसून येईल. या दरम्यान निखिल सरांनी आणि सोनाली मॅडमांनी, रोशनी मॅडमांनी मुलांना मार्गदर्शन दिलं आणि आता त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठीची वाटचाल ते करते.
माझं नाव वैष्णवी हंगेकर. मी इयत्ता 12वीला शिकत आहे. ॲक्च्युली 12वी क्रॉस झाली आहे. माझ्या मॅम सोनाली चौधरी मॅम, त्यांनी मला खूप छान प्रकारे गाईड केलं. त्यांनी माझे सर्व थेरी विषय क्लिअर करून घेतले. आमची शेवटच्या दिवशीसुद्धा मॅमने आमची रिव्हिजन करून घेतली अँड मॅम खूप छान शिकवतात वगैरे. तर तुम्ही सुद्धा आमच्या मॅमकडे क्लास जॉईन करा. रिझनेबल फीज आहे. Thank you.
नमस्कार, मी CA Roshni Anil Bhandari. आज इथे ना SSP coaching क्लासेसमध्ये करिअर गायडन्स सेमिनार सोनाली मॅमने ठेवलेला होता. तर निखिल सर आणि मोनिका मॅडम यांनी पुढे 12वी नंतर काय करता येईल याचं एक प्रॉपर मार्गदर्शन, काय काय त्यांच्यासाठी करिअर अपॉर्च्युनिटी आहेत हे त्यांना सांगितलं. आजचा जो करिअर गायडन्स झाला याच्यामुळे काही ना काही स्टुडंट्स नक्कीच ना CA, CMA या काहीतरी प्रोफेशनल डिग्रीकडे जातील याची खात्री वाटते.
काय होतं मला काय कळत नाही. 12वीला जॉईन केलं, मला काही येत नव्हतं. मग मॅम शिकवत गेले, शिकत गेलो, शिकवत गेलो, शिकत गेलो, मग हळूहळू जमायला लागलं. मग आता मी बोलतो काय ना, अकाउंटमध्ये मी परफेक्ट आहे, एकदम चांगले मार्क पाडले, 12वी चांगल्या मार्कांनी आणि 12वीला पण चांगले टक्के वाढले. आता FYला आलो, FYला पण चांगला अभ्यास करतो मॅम. आता मला आहे ना पुढं जाऊन भविष्यात काय करायचं, कोणतं म्हणजे आता कोणतं निवडायचं सेक्शन, म्हणजे करिअर कसं करायचं, मला याचा काही अंदाज नाही. मॅमच्या मार्गदर्शनाने मी आता शिक्षण पूर्ण करेल आणि तसाच जॉबला लागेल.
First of all, thank you so much ma'am, तुम्ही एवढं भारी शिकवलं आम्हाला, आम्ही शिकत गेलो. तुम्हाला मी खरं सांगते, मी 12वीला काहीच अभ्यास केलेला नव्हता. मॅमने जेवढं शिकवलं मी तेवढं शिकले आणि तसंच पेपर दिला. मी काहीच अभ्यास केला नव्हता. मॅम मला एवढे चांगले पर्सेंट पडले फक्त तुमच्यामुळे. आणि त्यानंतर आम्ही रोशनी मॅमला भेटलो, ते आम्हाला मॅथ्स शिकवतात. आम्हाला मॅथ्स हा सब्जेक्ट खूप हार्ड होता, ते आम्हाला भेटले तेव्हापासून मॅथ्स हा सब्जेक्ट खूप इझी जायला लागलाय. रोशनी मॅम, सोनाली मॅम, तुम्हाला thank you so much आम्हाला एवढं गायडन्स केल्याबद्दल. मोनिका मॅम आणि निखिल सर, तुम्हाला पण thank you so much.
काय होतं मला काय कळत नाही. 12वीला जॉईन केलं, मला काही येत नव्हतं. मग मॅम शिकवत गेले, शिकत गेलो, शिकवत गेलो, शिकत गेलो, मग हळूहळू जमायला लागलं. मग आता मी बोलतो काय ना, अकाउंटमध्ये मी परफेक्ट आहे, एकदम चांगले मार्क पाडले, 12वी चांगल्या मार्कांनी आणि 12वीला पण चांगले टक्के वाढले. आता FYला आलो, FYला पण चांगला अभ्यास करतो मॅम. आता मला आहे ना पुढं जाऊन भविष्यात काय करायचं, कोणतं म्हणजे आता कोणतं निवडायचं सेक्शन, म्हणजे करिअर कसं करायचं, मला याचा काही अंदाज नाही. मॅमच्या मार्गदर्शनाने मी आता शिक्षण पूर्ण करेल आणि तसाच जॉबला लागेल.
एक शब्द डोक्यात ठेवला ना की तुम्हाला भविष्यात काही होणार नाही, त्रास येणार नाही, काही नाही. सरांनी जी 33 वर्ष भरपूर तरच तरक्की. आता आज जे.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.